त्र्यंबकेश्वर मंदिरात दोनशे शुल्क घेऊन दिल्या जाणाऱ्या व्हीआयपी दर्शनाच्या विरोधात दाखल करण्यात आलेल्या जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळून लावली असून
बाबतीमध्ये काल परवा एक अतिशय चांगला निर्णय दिला. त्यामध्ये दोनशे रुपयाचं जे व्ही आय पी दर्शनाचं देणगी तिकीट आहे त्यासाठी ते
इकडे कॅबिनेट्स पण दिलेले आहे आणि प्लस आपण इथे युटिलिटी एरिया पण दिलेला आहे. हा.
याचिकाकर्त्यावर एक लाख रुपयाचा दंड ठोठावण्यात आलाय. न्यायालयानं स्पष्टपणे म्हटले आहे की ही याचिका त्र्यंबकेश्वर मंदिरात दोनशे शुल्क घेऊन दिल्या जाणाऱ्या व्हीआयपी दर्शनाच्या विरोधात दाखल करण्यात आलेल्या जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळून लावली असून याचिकाकर्त्यावर एक लाख रुपयाचा दंड ठोठावण्यात आलाय. न्यायालयानं स्पष्ट.
अतिशय उपयोग होतो. भाविकांची ज्यांना ट्रेनचे तिकीट असतील, फ्लाईटचे तिकीट असतील, व्ही आय पी काही असतील, काही कॉर्पोरेट असतील, यांनाही त्या सुविधेचा चांगला लाभ होतो. तरी पुन्हा एकदा मी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने सन्माननीय हायकोर्टाचे त्या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदन करतो.